दिवाळीचा दुसरा दिवस संध्याकाळी घराबाहेर लावला जाणारा एक छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा दिवा, यमदीपदानाचा दिवा. हा दिवा फक्त प्रकाशाचा नाही, तर तो आयुष्यभर दीर्घायुष्य आणि अकाल मृत्यू टाळण्याचं प्रतीक आहे बरं का. धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला म्हणजेच यमराजाच्या दिशेला एक विशेष दिवा लावला जातो. यालाच यमदीपदान म्हणतात. या दिव्यामुळे अकाल मृत्यू दूर राहतो, घरातील सदस्यांचं रक्षण होतं आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. आता हे यमदीपदानाची प्रथा सुरू का झाली याविषयी एक सुंदर कथा आहे, ती आता आपण ऐकूयात. पूर्वी हेमराज नावाच्या राजाचा मुलगा नवविवाहित असताना त्याच्या जन्मकुंडलीत अकाल मृत्यूचा योग होता. त्याच्या विवाहानंतरच्या चौथ्या दिवशी यमराज त्याचा प्राण घेण्यासाठी आले. परंतु त्या रात्री त्यांची पत्नी अत्यंत भक्तिभावाने दीप लावून यमदेवाची पूजा करत होती. त्या दिव्याच्या प्रकाशात यमदूतांना त्याचा प्राण घेता आला नाही. तेव्हापासूनच धनत्रयोदशीच्या संध्याकाळी यमदीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. या पूजेसाठी लागणारा दिवा कसा बनवायचा, कोणत्या गोष्टी कोणत्या चुका यामध्ये टाळायच्या आहेत ते बघूयात. तर इथे मी एक छोटंसं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये गव्हाची कणिक घेतली आहे, त्यात थोडीशी हळद घालणार आहे आणि थोडंसं पाणी. यामध्ये मीठ घालायचं नाही हे लक्षात घ्यायचं आहे. आणि या सगळ्याची एक छानशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे आणि याच्यापासूनच आपल्याला यमदीपदानाचा दिवा तयार करायचा आहे. हा छोटासा गोळा मी इथं घेतला आहे आणि याच्यामधूनच आपल्याला तीन गोळे बनवायचे आहेत. यातील एक दोन लहान गोळे आणि एक मोठा गोळा अशा पद्धतीनं आपल्याला याचे तीन गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता मोठ्या गोळ्याचा मोठा दिवा आपल्याला इथं तयार करायचा आहे. हा कणकेचा दिवा थोडा वेळासाठी एक पाच मिनिटासाठी मोदक पात्रातून वाफवून घेतल्यास दिवा पटकन हाताने उचलला जातो. दिवा हाताळताना उचलताना मोडत नाही. ही टीप आहे दिवा बनवतानाची. आता यानंतर उरलेले जे दोन गोळे आहेत याचे दोन मुटके बनवले जातात. आता हे सर्व आपलं पूजेचं साहित्य तयार झालं आहे. आता काय करायचं आहे, दिवा जो आहे तो असाच आपल्याला जमिनीवरती कुठेही ठेवू शकत नाही, तर त्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अक्षता घालायच्या आहेत. विड्याची पानं असतील तर ठेवा, नसेल तरीही चालतील. हा या पद्धतीने आपल्याला एका प्लेटमध्ये हे संपूर्ण दिवा जो आहे आणि मुटके मांडून घ्यायचे आहेत. या दिव्यांना हळदी, कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून याची पूजा करून घ्यायची आहे.
कापसाच्या दोन वातींची एक वात अशा पद्धतीने आपल्याला या दिव्यामध्ये वात आणि तेल घालायचं आहे. आता यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा नॉर्मल जे तुमच्या घरी अवेलेबल असेल त्या पद्धतीचं तेल तुम्ही ते दिव्यासाठी वापरू शकता. पण वात जी आहे ती दोन वातींची एक वात तिथे घालायची आहे. यानंतर या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या अंगणामध्ये, घराच्या अंगणामध्ये दक्षिणेला या दिव्याची ज्योत होईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा अंगणामध्ये ठेवून द्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर घरातील अगदी लहानापासून वृद्धांपर्यंत जे कोणी घरामध्ये असतील त्या सर्वांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. दक्षिण दिशेला यमदेवतेला सुद्धा नमस्कार करून पुढील मंत्र म्हणायचा आहे.
मृत्यूनां दंडपाशाभ्यां कालेन शामया सहा त्रयोदश्यां दीपदानात् सूर्यजः प्रियतां मम.
हा मंत्र म्हणल्यानंतर यमदेवतेला हात जोडून पुढील प्रार्थना करायची आहे. माझ्या व माझ्या कुटुंबाचे अकाल मृत्यूपासून रक्षण करा. आमच्या घरात सदैव सुख, शांती आणि आरोग्य राहू देत अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे. हा दिवा शांत झाल्यानंतर रात्रीच आपल्याला हा दिवा उचलून कचऱ्याच्या डब्यामध्ये किंवा उकिरड्यावरती ठेवून यायचं आहे. टाकायचं नाही, ही दुसरी चूक आहे. आपण यमदेवाला दान केला असल्या कारणाने हा दिवा कचऱ्याच्या कुंडीमध्ये, पेटीमध्ये किंवा उकिरड्यावरती व्यवस्थित ठेवून नमस्कार करून यायचा आहे. अशा पद्धतीने यमदीपदानाचा हा विधी त्रयोदशीला धनत्रयोदशीच्या पूजनानंतर आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वामी महाराज तुमच्या व तुमच्या कुटुंबियांचं सदैव रक्षण करोत. श्री स्वामी समर्थ.